सध्या राज्यात विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजूबाबा आवळे यांच्या जोरदार प्रचाराला सुरुवात झाली आहे. आज राजूबाबा आवळे यांच्या प्रचारार्थ रांगोळी इथे पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. हलगीच्या कडकडाटासह आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत ही पदयात्रा काढण्यात आली. गावातून काढण्यात आलेल्या या प्रचार फेरीत महिलांनी फुलांची उधळण करत राजूबाबा आवळे यांचं औक्षण केलं. ही पदयात्रा गावामधल्या सिद्धार्थनगर, झेंडा चौक, नदीवेस, शिवाजीनगर, आंबेडकर नगर, बेघर वसाहत, मुल्लानीवाडी या परिसरातून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी तसंच तरुण वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी विशाल माने, रजनीकांत माने, संदीप सादळे, विजय माने, प्रकाश जैताळकर, प्रदीप सादळे, नंदकुमार माने, चेतन कमते, काकासो माने यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.